हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण हे बघा काय बनवतो आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने तोंडलीची भाजी बनवतो. सगळ्यांना माहीतच असेल तोंडली एक अशी तोंडलीची वेल असते, त्या वेलीला ही तोंडली येते. तर आपण बनवणार आहे तोंडलीची भाजी आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. या पद्धतीने माझी पूर्वी आमच्या घरामध्ये बनायची तर माझी आई बनवायची. तर ह्या पद्धतीने आपण आज एक गावरान पद्धतीने बनवूया आणि ती कशी बनवायची ती नक्कीच तुम्हाला आता मी दाखवते. आणि अगदी कमी साहित्यामध्ये आहे ते. तर मी त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची थोडी वेगळ्या पद्धतीची आहे आणि तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि चरचरीत होणार आहे एवढी सुंदर अशी ही तोंडलीची भाजी. तर चला आपण बघूया, हे आता बनवूया आपण तोंडलीची भाजी. तर कशा पद्धतीने त्याला कटिंग करायचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ते बनवायचे आहे ते आता आपण बघूया. हे बघा, ह्या पद्धतीने आता आपण कटिंग करून कापून घेतलेले भेंडी आता आपण दोन भागामध्ये स्वच्छ धुवून सगळ्यात प्रथम आपण घेतलेलं आहे आणि धुवून झाल्यावर या पद्धतीने आपण भेंडी कापून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने दोन भागामध्ये कापून घ्यायची. सगळ्यात प्रथम आपण अशी उलट बाजू ठेवायची, थोडीशी तेलामध्ये गॅस चालू करून आणि चांगली परतून घ्यायचे तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता कशी आता आपण परतून घेणार आहे. तर एक बाजू आपली परतण्यासाठी ठेवली, थोडंसं आपण त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून झाल्यानंतर आपण थोड्या वेळाने पुन्हा झाकण काढून पुन्हा परतून घेणार आहे. अगदी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण हे बघा, आता आपण जरा हलवून घेऊया ह्याला व्यवस्थित आणि व्यवस्थित आता आपण दुसरी बाजूसुद्धा आपण परतून घेणार आहे. हे बघा, आता याचा कलर बघा एका साईडला असा हे झालेला आहे, असा लालसर झालेला आहे आणि थोडीशी आपली शिजले पण आहे, अजून शिजवायचं आहे त्याला आपण, तर थोडे एक वाफ देऊन घेऊया आपण. तर ह्या पद्धतीने तर आता पुन्हा आपण झाकण ठेवून देणार आहे याच्यावर. आता हे आपण थोडा वेळ अजून वाट बघूया आणि आता आपण लगेचच झाकण एक 5 मिनिटांनी झाकण काढून त्याच्यावर मी शेंगदाणे टाकलेत, कारण शेंगदाणे ऑप्शन आहे, तुम्हाला हवी असेल तर टाका, नसेल टाकायचं आवडीनुसार तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने आपण करणार आहे. तर हे बघा, मस्त अशी परतून तेलावर घेते पुन्हा. अगोदर जर टाकले असते तर शेंगदाणे करपून जातील, त्याच्यामुळे थोड्या उशिराने आपण ते टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आता आपण परतून घेतलेलं आहे आणि आता आपण एक मस्त असं खलबत्त्यामध्ये तुम्हाला दाखवते कसं वाटण करायचं आहे. जसं आपण मिरचीचा ठेचा करतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे करायचं आहे. तर लसूण आणि जिरे पुन्हा आपण हिरव्या मिरच्या घेतो. तर ह्या पद्धतीने आपण हिरव्या मिरच्या घ्यायच्या सगळ्या. अप्रतिम चविष्ट लागते ही तोंडली आणि खूप सुंदर असे चवीला एक वेगळा असा, जसं आपल्याला ठेचाचा जसं चविष्ट लागतो त्याचप्रमाणे ही तोंडलीसुद्धा लागते. तोंडलीला स्वतःची चव नसते, तरी पण एक आपण असं ह्या पद्धतीने जर केले तर तोंडली फार सुंदर होईल. आणि ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा, नक्की तुम्हाला आवडेल आणि कमेंट्समध्ये नक्की सांगाल. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं सुंदर पद्धतीने हे बघा, असं खलबत्त्यामध्ये एक वेगळी चव येईल खलबत्त्यामध्ये आपण करून घेतल्यामुळे. तर ह्या पद्धतीने सगळे आपण व्यवस्थित हा खरडा पूर्ण बनवून घेऊया. खरडा पण म्हणतात ह्याला, कोणी कोणी ठेचा म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात ह्याला नक्की सांगा मला. तर ह्या पद्धतीने हे बघा मस्तपैकी आपण हे सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि थोडं जाडसर ठेवायचं. आता हे झालेलं आहे, तर आता आपण हे आपल्या फोडणीसाठी एका भांड्यात काढून ठेवूया साईडला, कारण ह्याच्यामध्येच आता आपल्याला तोंडली जी आहे ती थोडीशी आपण जसं आपण हा खरडा जसा ठेचून घेतला तसं थोडंसं दरदरीतच ही तोंडलीसुद्धा आपण थोडीशी सुंदर पद्धतीने आपण भाजून घेतलेली होती, म्हणून ती थोडीशी आपण अशी ठेचून घेणार आहे. म्हणजे अशी अख्खी बनवणार नाही, तर हिलासुद्धा आपण थोडं जसं आपण आता ठेचा केला त्याच पद्धतीने आता आपण हे सुद्धा करून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि कसे ही चवीला होणार ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि गेल्या एपिसोडला मला चांगला प्रतिसाद दिला त्याच्यामुळे धन्यवाद. आपण बांगडे केलेले आणि फार सुंदर झालेले ते बांगडेसुद्धा स्टफ होते बांगडे. तर असंच तुम्ही ह्या भाजीलासुद्धा तुम्ही प्रतिसाद द्याल नक्की, कारण मला खूप आनंद झालेला आहे ह्या पद्धतीने आता तुम्ही मला प्रतिसाद देत आहे. आणि आपल्या रेसिपी नवनवीन अजून पुढे येणारच आहे, तर नक्कीच Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा आता हे सगळं झालेलं आहे दरदरीत आपलं. आता हेही आपण एका साईडला काढून घेणार आहे. आणि आता आपण काय करणार, हे बाजूला घेऊन आणि त्याच्यात मेन इन्ग्रेडियंट आहे आपण कांद्याची पातसुद्धा घेतलेली आहे. आणि आता आपण कढईमध्ये थोडं तेल टाकून घेणार आहे, कारण आपण सुरुवातीला चांगलं तेलामध्ये परतून घेतले त्याच्यामुळे आता थोडंसं तेल लागेल. तुमच्याकडे मोहरी जर फोडणीला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता मोहरी आणि कढीपत्ता. आता मी डायरेक्टच हे करणार आहे. आता ठेचून घेतलेलं जे आपलं आहे तोंडली ती डायरेक्ट मी पॅनमध्ये कढईमध्ये टाकलेली आहे. आणि जो ठेचा होता आपण करून घेतलेला तो आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपण सगळं एकत्र आता आपण मिक्स करून घेणार आहे ह्या पद्धतीने.
तर तुम्हीसुद्धा नक्कीच ह्याच पद्धतीने बनवून बघा. आणि आता आपण असं चांगलं परतून घेणार आहे, हलकंसं बारीक मीडियम गॅसवर आपण हे घेणार आहोत. तर या पद्धतीने हे बघा मस्तपैकी, आणि घरामध्ये खूप सुगंध सुंदर आला ठेचा टाकल्यामुळे. थोडीशी किंचित आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. हळद ऑप्शन आहे, तुम्हाला जर नाही टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि थोडं आपण सुरुवातीला मीठ वगैरे काही टाकलेलं नव्हतं, तर थोडीसे मीठ आपलं. आणि अगदी साध्या पद्धतीने 2-3 इन्ग्रेडियंटमध्ये ही भाजी होते, खूप अप्रतिम होते. आणि ही तुम्ही भाजी प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचा जरासुद्धा आपण वापर केलेला नाही आहे किंवा टोमॅटोसुद्धा नाही आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला ह्याच्यात असं वाटलं तुम्हाला की टोमॅटो टाकावं असं वाटलं तर नक्की टाका, पण मला ह्या पद्धतीने आवडते म्हणून अशी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि असं व्यवस्थित एकजीव असं करून घ्यायचं आणि मग लगेचच आपण थोडंसं 1-2 मिनटं झाकण ठेवून घेऊया, कारण आपण सुरुवातीला सगळं परतून घेतल्यामुळे भाजी आता आपली झालेली आहे. आणि त्याच्यावर आता मी एक मेन इन्ग्रेडियंट आहे ते कांद्याची पात. भाजी झालेली आहे तर थोडंसं हलकंसं एक झाकण ठेवूया 1-2 मिनटं अजून आपण, म्हणजे ही खाण्यासाठी तयार आहे. म्हणजे कांद्याचा अरोमा आणि खूप सुंदर पद्धतीने लागते ही. आणि आता थोडंसं परतून घेऊया आपण पुन्हा, आणि 1-2 मिनटं फक्त आपण त्याच्यावर आता झाकण ठेवून घेणार आहे. तर हे बघा कांद्याची मूठभर अशी कांद्याची पात आपली टाकून घ्यायची या पद्धतीने आणि थोडीशी हलकीशी परतून घ्यायची, जास्त त्याला शिजवायचं नाही कारण आता सगळं शिजलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता न पाण्याचा वापर करता फक्त आपण वाफेवर केलेली ही भाजी आहे, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि आता ही आपली चांगली परतून झालेली, एक जीव झालेला आहे. आणि आता आपण झाकण ह्याच्यावर 1-2 मिनटं ठेवून देऊया. हे बघा ह्या पद्धतीने. आणि ही भाजी आता आपली खायला तयार आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे बघा आता तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा बघू शकता, अप्रतिम झालेले, सुंदर झालेली ही भाजी. तर नक्कीच एकदा तुम्ही बनवून बघा. आणि Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स यायला लागले म्हणून मला भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला माझ्या रेसिपीला देता, त्याच्यामुळे आनंद झाला मला. हे बघा या पद्धतीने आता आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि मस्त ज्वारीची भाकरी आणि झणझणीत तोंडलीची भाजी अप्रतिम चवीला तुम्ही कुठेही बसून प्रवासात खाऊ शकता. आणि अगदी पाणी बिलकुल टाकलेलं नाही म्हणून त्याच्यासाठी कुठेही लिकेज वगैरे सुद्धा भांड्यांमध्ये होणार नाही. आणि सरसरीत अशी नाही आहे ही भाजी, अगदी सुखी आहे, म्हणजे भाकरीबरोबर आपलं पोटभरीचं झालेलं आहे. आणि एक लोणचं तुम्ही साईडला घ्या, खूप सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून इथून पुढेसुद्धा आपल्या अजून वेगवेगळ्या पद्धतीने मी शक्यतो असे बेसिक इन्ग्रेडियंटमध्ये दाखवते, त्याच्यामध्ये आपलं काही वेगळं काही असं पोटाला बाधेल असं आपलं काही दाखवत नाही. एक नॅचरल माझ्याकडे ही जी मी भाजीची पद्धत दाखवलेली आहे ही नॅचरल पद्धतीने आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरामध्येच असतं. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.